आवाज तुमच्यापर्यंत जातोय आमचा.
लावा पॅनल्टी लावा सुधारतील.
Yes, play is the call. अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटं झालेत. पहिला चेंडू सनी कंग आणि त्यांच्या साथीला पहिला चेंडू अनोख्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न. सनी कंग यांची स्टाईल आहे, कारण हा खेळाडू पहिला चेंडू असू दे अथवा शेवटचा चेंडू आपल्या अनोख्या पद्धतीने खेळत असतो. यासाठी या खेळाडूची ओळख आहे. एक फनी व्यक्तिमत्व, एक सदाबहार व्यक्तिमत्व जर कोण असेल, बनपुरी प्रीमियर लीग ही सातत्याने गावी होत असते, तिथे खेळणारा व्यक्तिमत्व नाईक बा बनपुरी प्रीमियर लीगमध्ये देखील खेळत असतो. आणि अचानक इलेव्हन बनपुरीचा महत्त्वाचा खेळाडू कॅप्टन आहेत. भेट करण्याचा प्रयत्न, बॅटच्या बॉटमला लागला, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला चुकी होते, एक धाव प्राप्त होईल, एक सिंगल धाव प्राप्त होते राहुल मोकाशी यांना. त्यांचं देखील खातं उघडलं जात आहे पहिल्या चेंडूवर. मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीस आपण थरार पाहतोय. कालच्या गटाचा विचार केला तर आई वडजाईदेवी मालदन आणि त्यांच्या बरोबरीने न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी टॉप फोरमध्ये दाखल झालेत. आज दोन कोण संघ चॅम्पियन कोण, मालिकावीर कोण? फुलटॉस चेंडू, मिस टाइम स्ट्रोक आहे, फटका फसलाय, बंडा चेंडूचा अंदाज घेत असताना कॅच ड्रॉप. ही विकेट आता तुम्हाला महाग ठरू शकते. दोन धावा प्राप्त केल्या, सनी कंक यांना मिळालंय जीवनदान. आता या जीवनदानाचा फायदा उचलतील का सनी कंक? पहिल्या षटकामध्ये संधी निर्माण केली होती वैभव कांबळे यांनी. फॉर्च्यून फेवर्स the brave, नशीब हे नेहमी शूरांना साथ देतं, नशिबाने साथ दिले सनी कंक यांना. आता हे बघायचंय की या सुटलेल्या झेलचा काय उपद्रव पाहायला मिळेल या सामन्यात. टीमची धावसंख्या धावफलकावर चार. चौथा चेंडू ओव्हर the विकेटने गोलंदाज Vaibhav Kamble. Down the leg side सोडून दिलाय, खराब चेंडू, व्हाईट बॉल पुन्हा टाकावा लागेल. कॅचेस विन the matches, पकडा कॅच जिंका क्रिकेटची अद्भुत मॅच, परंतु अंदाज चुकला. ज्या प्रकारे लॉंगॉनला तैनात होते बंडा, आणि कधी कधी तुमचा अंदाज चुकतो आणि तो चुकलेला अंदाज खूप महागडा ठरू शकतो. हे क्रिकेट आहे. सनी कंग ऑन स्ट्राईक, चौथा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केला, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे. चेंडू हातामध्ये आला असता तर कदाचित डायरेक्ट हिटचा प्रयत्न करायचा होता तात्यांना, पण तो चेंडू हातामध्ये आला नाहीये. टीमची धावसंख्या धावफलकावर स्थिरावते आहे सहा. माझ्या आईला निश्चित ज्या प्रकारे आपण दोन्ही संघ ज्या पहिला सामना जिंकलेत ना, तर दोघांचा देखील आत्मविश्वास दुणावलाय.
चांगला ड्राईव्ह केला आहे, क्षेत्ररक्षक मिडऑफचा प्रयत्न चांगला केला, डीप वरून बंडा वेगाने जातील, प्रयत्न पहा, स्लाइड मारले सुजित यादव यांनी. टाळ्या वाजता संपूर्ण टीम. लेदर बॉल क्रिकेटची आठवण आली आणि याची आर एस ए मैदानाची आउटफील्ड ज्या प्रकारची आहे ना शैलेश दादा, मजा येते. तुम्ही मॅच बाहेरून जरी बघाल तरी तुमचं मन खुश होतं, एवढी चांगली आउटफील्ड.
Credit goes to Shivaji boss.
आणि या याचं संपूर्ण श्रेय शिवाजी बॉस यांना जातं, कारण हे मैदान मिळवण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. अक्षय शेठ म्हात्रे असतील यांच्या माध्यमातून हे मैदान आपल्याला उपलब्ध करून दिलं. अनिकेत शेठ म्हात्रे, आपल्या मनापासून आभार. फुललेंचा चेंडू ड्राईव्ह केलाय, बिग टाइम स्ट्रोक आहे. सनी कंकेचा दुसरा झेल सुटला जाऊ शकत नाहीये. अद्भुत, अप्रतिम, अविश्वसनीय, असाधारण आउटस्टँडिंग कॅच.
अभि चव्हाण.
अभि चव्हाण टिपलाय झेल आणि हा झेल नव्हता, हा एक महत्वाचा विकेट होता. हा रिप्ले पाहूया. What a catch. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. फुललेंचा चेंडू ड्राईव्ह केला, चेंडू हवेत, एक्स्ट्रा कव्हरला अभि चव्हाण मागे गेले. पहिल्या प्रयत्नामध्ये चेंडू हातातून उडाला, त्यानंतर पहा चेंडू हवेत, दुसरा प्रयत्न आणि झेप घेतली मागे आणि चेंडू हातामध्ये अगदी छातीला कवटाळला. हा झेल नव्हता, त्यांना माहित आहे. पहा रिप्ले स्लो मोशन मध्ये दाखवला जातोय आणि त्यानंतर सांगत असताना हा झेल आहे की सामना येणारी वेळ सांगेल. हा व्हिडिओ आज मात्र टीम मसनाई माता इलेव्हन साईकडेच्या खेळाडूंच्या स्टेटसवरती दिसू शकतो हा झेलचा. हा पहा रिप्ले, काय ड्राईव्ह मारला, झेप घेतली, चांगला प्रयत्न.
बंडा बंडा यादव.
बंडा यादव षटक क्रमांक दोन साठी आले नवीन फलंदाज
वरती मोकाशी, राहुल मोकाशी आणि
राहुल मोकाशी,
आणि अमित अमित सुर्वे.
अमित सुर्वे पाचच्या सामन्याचे सामनावीराचे मानकरी. चांगला ऑफ ड्राईव्हचा फटका, पुस्तकी फटका क्रिकेटचा, स्वीपर कव्हर, डीप पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे तैनात. एक धाव प्राप्त केली जाईल, एक सिंगल धाव प्राप्त होते राहुल मोकाशी. ही मॅच जेवढी वाटते तेवढी सोपी नाही आहे, कारण दोन्ही संघांनी पहिला सामना जिंकलाय, त्यांना दुसरा सामना जिंकायचा आहे. बंडा यादव षटक क्रमांक दोन साठी आलेत.
दुसरं काहीतरी नाव आहे ना त्याचा बंडाचा.
सुशांत यादव.
बिगट करण्याचा प्रयत्न अमित सुर्वे यांचा, बॅटची कडा, एक धाव प्राप्त होते, एक धाव प्राप्त होते अमित सुर्वे यांना. टीमची धावसंख्या धाव फलकावर नऊ.
आता बंडा नाही वाला अपडेट आले.
आणि कुणाल म्हात्रे यांचं लक्ष पहा किती बारीक आहे. पहिल्या मॅचमध्ये बोलतात की यांचं नाव वेगळं सांगितलं, आता वेगळं सांगितलं, हे लक्ष पाहिजे. अलर्ट आहेत.
कुणाला बदाम घातले ते
कमी आहे.
चांगला फटका फ्रंट फुटला येऊन ड्राईव्ह केलाय. लॉंग ऑफ आहे, वाईडिश, एक धाव प्राप्त केली जाईल. अमित सुर्वे दुसरी धावेचा प्रयत्न चालवलाय. राहुल मोकाशी, कॉलिंग नव्हतं आणि ते कॉलिंग नाहीये म्हणजे फटका बसेल. अतिघाई संकटात नाही. अमित सुर्वे यांना परतावं लागेल. विकेटचं पतन, फलंदाज धावबाद.
तेजा थोडी वाढव ना.
या गोष्टी कुठेतरी तुम्हाला महागड्या ठरू शकतात. कॉलिंग नव्हतं आणि त्याचा फायदा मात्र घेतला जातोय मसनाई माता इलेव्हन साईकडे, कारण सनी कंग बाद झाले, अमित सुर्वे बाद झाले. आता टीम थोडी संकटात आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होत असताना Pradeep Kank in at number four. आज अण्णा नाही आहे टीममध्ये आणि तरी देखील टीम ज्या प्रकारे पहिला सामना जिंकला ना ते कुठेतरी आत्मविश्वास देणार आहे, कारण ज्यावेळेला तुमच्याकडे अण्णा कंग सारखा खेळाडू उपलब्ध नसतो, पण ज्यांना संधी मिळाली त्यांनी संधीचं सोनं केलं मी म्हणेन. अण्णा नेहमी पुण्या पुण्यावरून नवी मुंबईचा प्रवास करतात. एक मोठं का खेळाडू पाटण तालुका क्रिकेटमधील अष्टपैलू खेळाडू, परंतु आता धावा करायची आहेत प्रदीप कंक आणि राहुल मोकाशी यांना. दहा धावा धाव फलकावर. प्रदीप कंक पहिला चेंडू खोदून काढलाय. मिड विकेट आहे डीपला, एक धाव प्राप्त केली जाते. पहिल्या चेंडूवर प्रदीप कंक यांचं खातं उघडलं जात आहे. टीमची धावसंख्या एकने पुढे जाईल. नेल्सन नंबर वन बोर्ड अकरा, टू टू गो. अकरा धावा धाव फलकावर. अद्याप दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे या षटकातील. राहुल मोकाशी आघाडीला आल्यात. जबाबदारीपूर्वक खेळ करावा लागेल या मॅचमध्ये.
सुनील आप्पा शिरगावकर यांचा
आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, चांगला टप्पा, बॅक ऑफ the length, कमी गतीने टाकला, डॉट बॉल, निर्धाव चेंडूचे होते सांगता. राहुल मोकाशी आणि त्यांच्या साथीला प्रदीप कंक इथून या शेवटच्या सात चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि या सात चेंडूवर काय फलंदाजी करतील हे पाहायचं आहे. वन टू गो. खोदून काढण्याचा प्रयत्न, अप्रतिम यॉर्कर, यष्टीरक्षक चुकी करतोय. बाईस स्वरूपात एक धाव येईल टीमच्या टोटलमध्ये. टीमची धावसंख्या दोन षटका अखेर बाराला दोन. आज आपण सातत्याने या शैलीचा उल्लेख करतो पाटण तालुका क्रिकेटचा. आज पाटण तालुका क्रिकेट एका वेगळ्या उंचीवर गेले. खेळाडू चांगल्या स्तरावरती खेळतात, परंतु आपले खेळाडू देखील आज मराठी माणूस व्यवसायामध्ये अग्रेसर होतोय. आज विचार केला तर आर्यनदादा पवार जे पानेरीचे आहेत त्यांच्या आर्यन स्पोर्ट्सचं उद्घाटन आहे. म्हणजे या खेळाबरोबर व्यवसाय करणं ही खूप महत्त्वाची बाब. तुमचं करिअर खूप महत्त्वाचं, तुमचा खेळ खूप महत्त्वाचा. निश्चितच तुम्ही आर्यन स्पोर्ट्सला आज उद्घाटन सोहळ्याप्रसंगी भेट द्या. आज बरोबर चार ते पाच मध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. आर्यन स्पोर्ट्स टीमची धावसंख्या धावफलकावर बारा, शॉप नंबर पाच, हाऊस नंबर सत्तावन्न, एकविरा पार्क, कमला आर्केड, अगदी गोटिवली गावामध्ये, सेक्टर तीस इथून अगदी जवळ. आणि आपल्या खेळाडूला आपल्या तालुक्याच्या व्यक्तिमत्वाला सपोर्ट करा. अंतिम षटक सुजित यादव आलेत. आज ग्रँड ओपनिंग आहे आर्यन स्पोर्ट्सची.
प्रदीप,
लोअर फुल चेंडू चांगला ड्राईव्ह केलाय, झेलची संधी असेल, चांगला झेल.
नितीन गायकवाड.
नितीन गायकवाड यांनी टिपलाय झेल, परतावं लागेल प्रदीप कंक यांना.
राहुल,
Catches win the matches. Masnai Mata eleven साईकडे यांनी मात्र खेळ चांगला केला जातोय. बारा धावा धाव. न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झाले स्लॉगवरच्या षटकासाठी
राहुल कडू,
राहुल गडुगले. परंतु दुसऱ्या बाजूला विचार केला तर राहुल मोकाशी स्वतःवर नाराज असतील, कारण ज्यावेळेला तुम्ही आघाडीला येता जबाबदारी घ्यावी लागेल. मोठा फटका राहुल गडुगले यांचा पहिल्या चेंडूवर आक्रमण केलंय. चेंडू मिड विकेट सीमारेषा पार. अचानक इलेव्हन बनपुरीसाठी येतोय महत्वाच्या आणि मोक्याच्या क्षणी मळाईदेवी चषक षटकार. हा षटकार खूप अत्यावश्यक होता. टीमची धावसंख्या धाव फलकावर अठरा. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. याच मोठ्या खेळांची फटक्यांची गरज आहे. चांगला बॉटम हँडचा वापर, पिक केला चेंडू मिडल अँड ऑफस्टंपवरच्या. सुजित यादव यांच्यावर आक्रमण केलं जात आहे. समोर राहुल गडुगले आड्या बाटने खेळायचा प्रयत्न, चेंडू काहीसा खाली राहतोय. सांगतात की वेट, हा मी आहे, मी करू शकतो हे सांगत असताना. आणि जेव्हा एखादा बॅटर पहिल्या चेंडूवर षटकार ठोकतो त्यानंतर मात्र त्याचा आत्मविश्वास दुणावलेला असतो. तीन चेंडूवर किती मोठे फटके येतील. अचानक बनपुरी मोठा फटका खेळ राहुल गडुगले यांनी सह हातामध्ये तात्या यांच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय. कॅच प्रॅक्टिस राहुल बाद. ते कुठेतरी उंची जास्त, लांबी कमी, ताकद कमी पडली मी म्हणेन. आणि ताकदीपेक्षा टायमिंग होणं महत्वाचं होतं आणि ते मात्र झालं नाहीये. चार चेंडू अखेर अठराला चार. हा पहा रिप्ले, चांगला झेल तात्यांचा. टी टी जर्सी नंबर शून्य अठरा, अठराला चार.
Batter batter
नवीन फलंदाज रविराज. रविराजला जर या सामन्यात राज करायचं असेल तर दोन चेंडू बाहेर मारावे लागतील. आड्या बाटने खेळायचा प्रयत्न, फुलोलेंचा चेंडू होता, एक चोटी धाव हवी आहे आणि स्ट्राईक रोटेट होणार नाहीये कारण चेंडू हातामध्ये आहे. Thank you so much Shivgarjan eleven Miraswadi.
Raviraj,
Raviraj, हा परंतु रविराजकडेच राहील स्ट्राईक. क्रिकेटचे नियम बदललेत, पाटण तालुका क्रिकेट बदलले. अठरा धावा, जर षटकार आला तर चौ चोवीस होऊ शकतात आणि त्या चोवीस झाल्यानंतर मॅचला मजा येईल. एक मोठा फटका हवाय, वन बिग हिट रिक्वायर्ड.
बीमर असेल कदाचित. येस, बीमर आहे म्हणजे नो धावा. Buy one get one free, दोन धावा आल्यात. टीमची धावसंख्या वीस. आता आता खूप महत्वाचा चेंडू आहे या षटकातील, कारण शेवटचा चेंडू तो देखील असेल फ्री हिटचा. टीमला गरज आहे मोठ्या फटक्याची अचानक इलेव्हन बनपुरीला आणि ती संधी आहे फलंदाज
रविराज आठ नऊ
रविराज यांच्यावर राज करावा लागेल या फ्री हिटच्या चेंडूवर. वन टू गो. फ्रीचा चेंडू टॅप केला, बॅक टू the bowler, सरळ हातामध्ये मारला, धावत सुटलेत फलंदाज, धावबाद. एकवीस धावांचं लक्ष विजयासाठी, दुसरा सामना जिंकण्यासाठी मसनाई माता इलेव्हन साईकडे twenty one runs to win.
थोडा वेळ आहे ना.
Thank you so much Shivgarjana Miraswadi, Santosh Suryavanshi. एक चर्चेमध्ये असलेलं नाव, सहा चेंडूवर सहा षटकार ठोकण्याचा विक्रम देखील या खेळाडूने पंधरा दिवसापूर्वी केलाय. आणि क्रिकेट मध्ये कधी कधी एखादा खेळाडू त्याचा दिवस खराब असेल तर त्या गोष्टी घडतात. कलावती किचन आणि इंटेरियर प्रस्तुत मायादेवी स्पोर्ट्स कुसरुंड आयोजित मायादेवी चषक दोन हजार पंचवीस. एकवीस धावांचं लक्ष पार करायचं आहे मसनाई माता इलेव्हन साईकडे. एकता मिरगाव सर कॅप्टन टीम सज्ज राहा. विजयी संघाने आपला सामना आहे. चला फिल्डिंग लावून घ्या. अचानक इलेव्हन बनपुरी. हा ड गटामध्ये जुगाई मानाई प्रतिष्ठान रुळे, वांग व्हॅली क्रिकेट क्लब महिन, सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी स्वतः आयोजक त्यांच्यासोबत खेळतील. आई मायादेवी स्पोर्ट्स कुसरुंड, त्यानंतर कुंभारवाडी बॉईज नवराई स्पोर्ट्स जिंती इन ॲक्शन असतील. आणि साखळी फेरीतील शेवटचा सामना डी के स्पोर्ट्स पाटील अवॉर्ड विपक्ष हनुमान क्रिकेट टीम मानाईनगर. हे संघ आज दुपारच्या सत्रामध्ये इन ॲक्शन असतील, परंतु वेळ खूप महत्वाची आहे, लक्षात घ्या. हर्षल आमच्यासोबत जोडलाय, welcome Harshal. पहिला चेंडू टाकण्यासाठी ज्यावेळेला गोलंदाज सज्ज होईल टाइम नोट केला जाईल. एकवीस धावांचं लक्ष आहे. चला फास्ट खेळा, फिल्डिंग लावून घ्या सनी कंकन टीम.
कोण आला बाय या.
स्ट्राईकला कोण गेले?
तात्या आणि त्यांच्या साथीला
बॉलर कोण आहे? बॉलर
सूरज
सूरजचं नाव सांग मला.
सुशांत यादव, सुशांत यादव आणि त्यांच्या साथीला आहेत तात्या. आणि पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना
टी शर्टवर बघ ना, ए चुंगी पुंगू.
राहुल आहे.
राहुल मोकाशी, माफ करा राहुल गडुगले आहेत. आणि ज्या प्रकारे तो एक महत्वाचा षटकार आला होता ना त्यांच्या बॅटमधून, तो निर्णायक होता. येस, एकवीस धावांचं लक्ष. दुसऱ्या डावाला होते सुरुवात. बंडा ऑन स्ट्राईक.
बाबा बंडा आणि तात्या टाक ना बाबा, माझ्या डोकं नको खाऊ यार.
सुशांत याचा बंडा सुशांत आहे आणि तात्याचा सौरभ आहे.
पहिला चेंडू चांगला कव्हर ड्राईव्ह, जमिनी लगत अगदी या कार्पेटला आग लावत आर एस गोडिवलीच्या मैदानाला, या हिरव्या गार आउटफील्डला अगदी ज्या प्रकारे हा फटका खेळलाय, चेंडू अगदी घासत गेलाय. What a stroke. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. एखाद्या फलंदाजाने पहिला चेंडू एवढा चांगला ड्राईव्ह करणं, त्याचा आत्मविश्वास पहा किती वरच्या लेवलचा असेल. फुलंदाजा चेंडू हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे लॉंगॉनला, चेंडूपर्यंत पोहोचू शकणार नाहीये. चेंडू one bounce over the fence. बंडाच्या बॅटमधून दोन चेंडूवर दोन चौकार. आणि आपल्या टीमचे सिनियर खेळाडू विशालदादा कांबळे यांचं स्वागत करणार आहे आज चौकार. Welcome विशालदादा, या मुख्य व्यासपीठावर आपलं सहर्ष स्वागत आहे. मायादेवी चषक दोन हजार पंचवीस मध्ये आज सिनियर खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील कुसुंड संघाचे. हे खूप लिजंड खेळाडू. हा चेंडू चांगला हाताळलाय, बॅक ऑफ the length, कमी गतीमध्ये परिवर्तन आणि ते कमबॅक करणारा चेंडू. बंडाला जागेवर उभं ठेवलं. तीन चेंडू अखेर आठ धावा, एकवीसचा करायचा पाठलाग. Welcome Wangwali Mahin, captain R D S सकाळपासून सज्ज बॅट घेऊन. लोअर फुलटा चेंडू सगळ्या मिडॉनच्या हातामध्ये मारलाय, चांगला झेल. चेंडू वेगाने आला होता परंतु बदली क्षेत्ररक्षक आहेत आणि त्यांनी अप्रतिम झेल टिपलाय. विकेटचं पतन, Banda back to the pavilion.
Abhi Chavan.
Abhi Chavan in at number three. आणि या कुणाल म्हात्रे कदाचित रात्री ग्लासमध्ये पाव किलो बदाम टाकत असावा भिजत. सकाळी उठल्यानंतर ज्या प्रकारे ते बदाम खाले तर बुद्धी तल्लक होते. आणि या इथे आम्ही खेळाडूंची नावं विचारत असतो आणि सध्या यावर्षी त्यांचं शुभमंगल होऊ शकतं.
अंदाज
खोणीमध्ये लाइटिंग असेल पूर्ण, तर पाटण तालुका तिथे खेळाडू हजर राहतील.
शुभमुहूर्ता योजने
आणि त्याच्या पण बघतो की माझं नाव, माझा नंबर कधी येईल, तो देखील प्रतीक्षेत आहे.
एकच
स्लॉग स्वीपचा फटका, चेंडू हवेत आहे, झेलची संधी, मोठी विकेट प्राप्त होऊ शकते. क्षेत्ररक्षक मागे धावतोय, चेंडूपर्यंत पोहोचले नाहीयेत. प्रयत्न चांगला केला मी म्हणेन, कारण मागे धावत जाऊन चेंडूला पकडणं, चेंडूचा अंदाज घेणं सोपं नसतं आणि ते मात्र केलं जातंय.
लाव सर कोण कमी मारील. प्रयत्न भारी केला काही.
चांगला प्रयत्न असावा कदाचित या ठिकाणी. दहाला एक, वन टू गो,
अकरा जायचे सर.
अकरा पाहिजेत अजून.
ह्यो छापा का लावू सर?
पुढे सर जाऊन चांगला कव्हर ड्राईव्ह, गॅपमध्ये फटका, जसा सुईमधून धागा काढावा तसा एक्स्ट्रा कव्हर आणि कव्हरच्या मधून हा चेंडू काढलाय फलंदाज अभि चव्हाण यांच्या बॅटमधून अप्रतिम पुस्तकी चौकार.
सर किंवा अंबानी
टीमची धावसंख्या चौदा. हा पहा रिप्ले तुमच्या समोर, चांगला कव्हर ड्राईव्ह, सौरव गांगुली यांची आठवण करून देणारा हा ड्राईव्ह पाहायला मिळाला. चौदा. आता विजयासाठी गरज आहे सात धावांची.
आशिष सरांना फोन करा,
मध्ये कोण चालू आहे ते अंबानी?
आशिष सरांना फोन करा,
तो आशिष सर जाऊन मग तुम्ही जाणं म्हणायला तुम्ही कोण?
आशिष सरांना फोन.
सेवन ट्रिपल सिक्स
टीमची धावसंख्या धाव फलकावर चौदा.
बॉस नाही, बॉस इथे बसलाय बघा, बॉस सावलीला बसलाय.
चला टीम आहे एकता इलेव्हन मिरगाव एम एस, आपली टीम सज्ज ठेवा. सनी कंक या मॅच मधील सर्वाधिक महत्वाचं षटक स्वतः कर्णधारांनी जबाबदारी घेतली. आज अण्णा कंक असते तर कदाचित त्या टीमचं चित्र एक वेगळं दिसलं असतं.
तो बाया तिथे असतो
समोर तात्या, तात्यांचा स्टान्स पहा, एक हार्ड हिटर बॅटर तात्या.
छापा गेला होता.
मोठा फटका खेळ तात्यानी, चेंडू हवेमध्ये मिड विकेटला, क्षेत्ररक्षक आहे तैनात, प्रयत्न चांगला केला. निश्चित काही धावा वाचवल्यात राहुल यांनी, एक धाव प्राप्त केले, दोन धावा देखील प्राप्त होत्यात. What a fabulous efforts.
Devdatt Pawar senior, Devdatt Pawar senior.
Devdatt Pawar आमच्या कुसून टीमचे सिनियर खेळाडू, welcome Devdatt दादा, आपलं देखील स्वागत आहे या मुख्य व्यासपीठावर. खोदून काढण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केलाय, मिस टाइम स्ट्रोक आहे, चेंडू हवे, क्षेत्ररक्षक एक्स्ट्रा कव्हरला तैनात होता डीपला, त्याआधी एक्स्ट्रा कव्हरचा क्षेत्ररक्षक मागे धावून दोन धावा प्राप्त केल्यात. दोन धावांनी टीमची धावसंख्या
तुमचा कर्णधार घेऊन थांबायला सांगा.
अठरा. चला एम एस या कॅप्टन, अवघ्या तीन धावांची गरज आहे.
घेऊन थांबा तो
तीन धावांची आवश्यकता असताना तात्यांचा तिसरा चेंडू हवेत आहे. प्रदीप चेंडू खाली आणि इथे चुकी होणार नाहीये. तात्या तुम्ही परत जा, तीन धावांची गरज आहे. आज आमच्या सर्व छोटे खेळाडू देखील मॅचचा आनंद घेत असताना आपल्याला पाहायला मिळतात.
अरे येलो टीम कुठली आहे?
जुगाई मानाई प्रतिष्ठान रुले, welcome, स्वागत आहे आपलं माणाया मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीस मध्ये. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होत असताना चला सागर जरा फास्ट धावा. आणि ज्या प्रकारचं आपण आयोजन पाहतो ना, प्रत्येक टीमचं सहकार्य महत्वाचं आहे. तुम्ही आयोजकांना दोनच गोष्टी देऊ शकता, एक तर एंट्री फी आणि तुमचा वेळ, त्या खूप महत्वाच्या असतात.
बोला ना बॉस. हा बोला. कोण? हां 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 हां.
तीन धावांची आवश्यकता असताना फलंदाज सागरच्या बॅटमधून लांब लचक मोठा फटका येतोय, विजयाला गवसणी घालणारा षटकार. चला टॉससाठी या एकता मिरगाव आणि त्यांच्या विरोधात मसनाई माता इलेव्हन साईकडे. चला टॉस करूया. उपउपांत्यपूर्व फेरीची लढत. यस पंच, पंचांना पाणी द्या प्लीज. आयोजन कमिटी पंचांना पाणी नेऊन द्या.
हे विनायक दादा, टॉस घ्या पटकन.